तर सारण करून झालेलं आहे. म्हणजे परवाचा व्हिडिओ जो होता ना त्यामध्ये मी सारण करून दाखवलेला आहे, कारण सोमवारचा आणि मंगळवारचा, सोमवारचा थोडा संध्याकाळच्या पूजेचा आणि मंगळवारचा थोडासा तो मी हे केलेला होता, कारण बराच मोठा झाला असता मग व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सारण थंड होईल तोपर्यंत मोदकासाठी दोन प्रकारचे मोदक करणार आहे. गेल्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं. तर पहिल्याच आधी उकड करून घेणार आहे, तर त्यासाठी हे सगळं तयारी चालली. चाळण जराशी ओली होती म्हणून पुसून घेतली नॅपकिनने. दोन प्रकारचे मोदक करणार असेल तरी उकडीचे जे करणार ना ते 21 मोदकाचा नैवेद्य करणार आहे. तर इथे दोन फुलपात्र मी असे भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते चाळून घेतलं. ज्यांनी गेल्या ह्याचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी सांगते की हे अंगारकी संकष्टी होती ना त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर थोडा ह्यातला पार्ट आधीच्या व्हिडिओमध्ये आहे आणि त्याच्या पुढचा मोदक वगैरे केलेला, नैवेद्य केलेला. तर कारण सारण वगैरे केलेलं त्यामध्ये दाखवलेलं होतं मी, त्यामध्ये ते शेअर केलेलं. तर आता उकड काढून घेऊया. आणि अंगारकी संकष्टी होती म्हणून म्हटलं उकडीचे मोदक करावे आणि 21 मोदकाचं म्हटलं नैवेद्य दाखवावा. नेहमी मोदकच करते असं काही नाही, खीर वगैरे पण करते. आणि संध्याकाळी जरा लवकर सुरुवात केलेली स्वयंपाकाला, 5-5:30 होऊन गेलेले. आणि आता इथे ना पाणी ठेवलं आहे उकड काढण्यासाठी. तर दोन फुलपात्र पीठ घेतलेलं, त्यासाठी मी 1.5 फुलपात्र पाणी ठेवलं आणि त्यात आता मीठ घालून घेईन. तर म्हणजे माझ्या अंदाजाने सांगते की मी अर्धा चमचा यात मीठ टाकलेलं आहे. तर इथे दोन फुलपात्राला मी मीठ घातलं. तर मिठाचं कसं ब्रँडप्रमाणे मिठाचं जे असतो ना खारटपणा कमी जास्त असतो, त्यामुळे कसं आपल्या अंदाजाने आपण घालायचं. इथे मी अर्धा चमचा वापरलं. आता नेहमी करते ना मी तांदळाचे करते, पण काही जणांना तांदळाचे असे येत नाही तसं होतं ती पारी वगैरे करायला. तर पारी अजिबात म्हणजे पारीला अजिबात चीर पडू नये वगैरे, तर म्हणजे फाटते वगैरे, चीर जाते, तर तसं होऊ नये तर त्यासाठी सांगते एक ट्रिक. तर मैदा घेतलेला आहे, मैदा ना 1 ते 1.5 चमचा घालायचा. आता ह्या दोन फुलपात्राला 1 ते 1.5 चमचा जर घातला मैदा तर अजिबात कुठेही चीर जात नाही. मी पहिल्यांदाच ट्रिक वापरून बघितली, पण म्हणजे चीर खरोखरच जात नाही त्याला. इतर वेळेला पण मी नुसते तांदळाचे करते ते होतात चांगले, पण आता म्हटलं पाहिले तर बघूया आपण पण घालून, तर खरोखरच चीर जात नाही. यात असं असतं की उकड चांगली काढून घ्यायची आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, हीच याची ट्रिक आहे. म्हणजे उकडीचे मोदक वाटतात की बाबा अवघड असतात, अवघड असतात. तर तसं काय नाही, एकदा उकड जमली ना, समजली आणि पीठ व्यवस्थित मळून घेतलं की बाकी काही यामध्ये ट्रिक नाही आहे. आणि मी नेहमी सांगते, जर आपल्याला कुठलाही पदार्थ नवीन करायला म्हणजे माहीत नसतो पण करायची इच्छा असते तर तो थोड्या प्रमाणात करून बघायचा. आता इथे मी 2 फुलपात्र घेतले तर एक फुलपात्र करून घ्यायचं पीठ आणि मग त्याचं करून बघायचं. मग अशा वेळेला सारण जास्त असेल आणि आपल्याकडे पीठ गव्हाचं पण मळलेलं असेल तर त्याचे थोडे करा, म्हणजे हे बिघडलेच तर ते करता येतील किंवा खीर तयार असावी. म्हणजे कोणताही करताना पदार्थ थोडा करावा पण त्याचबरोबर दमून न जाता, म्हणजे दमायलाही होईल बाबा बिघडला पदार्थ तर काय करायचं असं, म्हणजे असं काही होणार नाही. कारण जर बिघडला पदार्थ तर आयत्या वेळेला मग जेवायची वेळ होते आणि मग काय द्यायचं घरातल्यांना असं होतं. तर यासाठी थोडंसं घालायचं, म्हणजे ते होतंही पटकन किंवा कंटाळाही येत नाही. पण त्याचबरोबर दुसऱ्या पदार्थाची पण आपल्याकडे तयारी पाहिजे, म्हणजे खीर असावी किंवा त्याच्याबरोबर म्हणजे जर जमलंच नाही तर खीर पटकन करता येईल अशी काहीतरी आपली तयारी पाहिजे. तर इथे ना उकड काढून झाली, गॅस कमी केलेला पाण्याला उकळी आल्यावर आणि पीठ टाकून घेतलं त्यामध्ये, तांदूळ आणि मैदा जे काय मिक्स केलं पीठ ते त्यामध्ये टाकून त्याची उकड काढून घेतली आणि झाकून ठेवले थोडा वेळ. आणि गार झालेलं आपलं सारण जे होतं ना ते एका कुंड्यामध्ये काढून ठेवलं. आता ही उकड 5-10 मिनटं ती तशीच त्या भांड्यामध्ये असू देत, तोपर्यंत मी काय करते कुकर लावून घेते, कारण वरण करायचं आहे, भात करायचं आहे. बटाटे म्हणत होते भाजीला लावावे का काय करावे हाच विचार चालला आहे. ही उकड अशी थोडा वेळ झाकून ठेवायची असते ना, म्हणून म्हटलं तोपर्यंत कुकरही लावून यावं आणि एका दुसरं म्हटलं काम करून घ्यावं. आज पूजा वगैरे ना सकाळीच करून घेतलेली किंवा अथर्वशीर्ष वगैरे सगळं ते सकाळीच करून घेतलेलं, कारण आज मोदकाचं वगैरे करायचं होतं, सकाळीच सगळं केलेलं होतं, देवपूजा वगैरे तिकडं सगळं आवरून घेतलेलं होतं. तर इथे ना डाळ मी धुवून घेतलेली, डाळीतच कढीपत्ता वगैरे किंवा जिरे हिंग वगैरे त्यातच टाकून घेतलेलं आहे, मिरची हळद ते सगळं टाकून घेतलेलं आहे. बहुतेक वेळेला वरणाचं असते ना ते तसंच करते मी. नंतर वाटलं तर फोडणी द्यायची किंवा तसंच ते एखाद्या पातेल्यात ओतून ठेवायचं, थोडंसं पाणी घालायचं, मीठ वगैरे ते सगळं टाकायचं आणि मग नंतर त्यात कोथिंबीर खोबरं ते घालायचं, असं करते किंवा फोडणी देते, कोणत्याही प्रकारे करते. कुकर लावायला घेतलं तरी अजून माझा विचार चालूच आहे बटाटा काय करावा, म्हणजे बटाट्याची भाजी करावी कुकरला लावून का काय करावं. तर बटाट्याचा वेगळाच प्रकार आज केलेला आहे, ते मुलांनी सांगितलं त्यामुळे तो प्रकार केला. तर आता वरणाची डाळ पण लावून घेतली आणि त्यातच भात लावला, म्हणजे दोन्ही कामं होतात. आणि त्या आधी प्लेट ठेवून एक बघितली, पण ती त्यावर हे पातेलं सरळ बसणार नाही म्हटलं, म्हणून ती बदलली आणि दुसरी ठेवली प्लेट आणि भात लावून घेतला. त्यात मोठं मीठ घालते त्यामुळे त्या बाजूचं घेतलं, कारण मोठं मीठ फ्रीजच्या वरती ठेवते. तर आता कुकर लावून झाला आहे, आपली उकड म्हणजे तयारी तर झाली आहे उकडीची आणि सारण पण करून घेतलेलं आहे. तयारी अशी तयारी करून ठेवलेली असली ना की आवरतं पटपट. आणि मधली जी शेगडी आहे ना तिथे पाणी गरम करून ठेवले, ते कशासाठी सांगते. आणि तोपर्यंत आता दिवा पण लावून घेणार आहे, कारण वेळ झालेली आहे, संध्याकाळी 6:30ची वेळ झालेली आहे, तर म्हटलं दिवा पण लावून घेऊया. संध्याकाळच्या वेळेस हर्षदा कचरा मारते, कारण सकाळच्या वेळेस असली ती घरी तर कचरा मारते, कॉलेजला गेली असेल तर मग ते सगळं माझ्याकडे असते. मग आज आता कसं घरात असते संध्याकाळच्या वेळेस, त्यामुळे तिने कचरा वगैरे मारून घेतलेला होता माझं बाकीचा आवरेपर्यंत.
जसं दिवा लावू म्हटलं की दिवा पण लावून घेते किंवा माझं काहीतरी काम चाललं असलं तर लावून घेते, मग तुळशीकडे देवाकडे लावून घेते. आता म्हटलं मध्ये ही उकड हे होईपर्यंत थोडा वेळ आहे तर आपण लावून घ्यावा देवाकडे दिवा. आणि आज चंद्रोदय ना 9:13ला म्हणजे 9:15च्या दरम्यान, त्या दरम्यान नैवेद्य तयार व्हायला पाहिजे. तर आता तुळशीकडे आणि उंबऱ्याकडे पण हे लावून घेते, म्हणजे दाराजवळ एक पणती लावते आणि तुळशीजवळ एक पणती लावते. आणि नैवेद्य वगैरे सगळं मग तयार झाला किंवा नंतर आरती करून घेईन. आता नैवेद्याची गडबड करायला पाहिजे. तर तिथलं देवाकडे सगळं दिवा वगैरे लावला, तुळशीकडे दिवा लावला आणि किचनमध्ये आले. आता जी उकड आहे ती काढून घेतली परातीमध्ये सगळी आणि जे गरम पाणी म्हणजे कोमटच पाणी करून ठेवलेलं होतं ना, त्याने आता मळते. हाताला सोसवेल इतपत हे करायचं असतं, पाणी घ्यायचं असतं, म्हणजे तेवढं कोमट असं ठेवायचं आपल्याला हाताला सोसवेल. आणि पीठ चांगलं असं मऊसर असं मळून घ्यायचं. उकड जी मळायची होती ना ती ओट्याजवळ उभी राहून थोडीशी मळली आणि मग तसा जोर लागत नाही, त्यामुळे नंतर हॉलमध्येच येऊन खाली बसून मळून घेतली.
सोनी, जरा पाणी नाही आणि हे आणि त्याला चाळण आणि तेल आहे ते लावून घेतो. असलं की हाताखालचं काहीतरी द्यायला काय.
आता मळलेली जी उकड होती ना त्या एक छोटासा लिंबा एवढा असा गोळा घेतला आणि तो आणि पुन्हा हातात चांगला मळून घ्यायचा आणि तेल लावायचं बोटांना, अंगठ्याला आणि अंगठ्याजवळची जी दोन बोटं असतात ना त्याला तेल लावून अशी त्या तीन बोटांच्या साहाय्याने अशी दोन्ही हाताची तिन्ही बोटं अशा त्याच्या साहाय्याने की नाही ते पारी करून घेते. आणि एक दोन वेळा मी डिटेलमध्ये दाखवलेलं मोदक असे उकडीचे मोदक करताना. आणि मोदक करता करता TV पण बघणं चालू आहे माझं, त्यामुळे मध्येच हसताना वगैरे असं दिसत असेल तर TV बघत करते, म्हणणार एकटीच करते आणि काय अशी हसते वगैरे, तर TV बघते मी. आणि एकच मोदक करताना शेअर केला आहे, कारण नंतर हर्षदा पण येऊन माझ्या शेजारी बसलेली, तिने पण थोडेसे हाताने असे करून बघितले, थोडे तिने पोळपाटावर, कारण आता पोळपाटावर पण लाटून दाखवतात ना, पूर्वीपासून मी हातावरच असा एक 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 असं पारी करायची आणि तो करायचा असं आहे. तर तिने ते पोळपाटावर, त्यामुळे 6-7 त्यात तिने पण केलेले आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या आकाराचे वगैरे असे मोदक नंतर दिसतील तुम्हाला. तर मी करते हे असे हातानेच करते, वेळ लागतो तसा थोडा, पण असे हाताने केलेले म्हणजे पहिल्यापासून सवय असेल तर ते बरे वाटतात करायला आपल्याला. पोळपाटावर लाटून वगैरे करतात बघितलेले आहेत, पण मी केलेले नाहीत कधी, कधीतरी करून बघायला ट्राय हरकत नाही. हर्षदाने करून बघितले, पण मला ती म्हणत होती, पण मी हातानेच म्हटलं पटपट करूया, पुन्हा 9:15ला ये म्हटलं, कारण अजून वरण भात म्हणजे वरण वगैरे ठेवायचं आहे फोडणी टाकून, आणि दुसऱ्या प्रकारचे जे मोदक म्हटले ना ते पण करायचे आहेत. आधी हे करून ठेवणार उकडत आणि मग ते दुसऱ्या प्रकारचे ते करून घेईन मग मोदक. तळून पण काहीतरी तळायला पाहिजे, त्यामुळे हा आणि असा हा मोदक तयार झालेला आहे. तर असे आणि चाळणीला ना ते आम्ही हे लावून घेतलेलं, तेल लावून घेतलेलं आणि त्यावर एक एक मोदक असे ठेवून घेणार आहे.
मित्रांनो, तुमच्याकडे अशी काय ट्रिक आहे ज्याच्यामुळे बंद गॅसवर सुद्धा तुम्ही तळू शकता?
मुलीने लावलेला आहे गॅस आणि माझी फोनची बॅटरी लो झाली, मी दुसरा फोन लावला आणि मग अशी मग कमाल होती. त्याला अशी कमाल करून दाखवता येते. गॅस बंद असताना मी पापड तळला आणि उकडीचे मोदक पण असे वाफवून घेतले. आणि झालं काय सांगते, असं काय होतं, दोन प्रकारचे मोदक, वरण भात, बाकीचं सगळं काहीतरी असतंच ना, त्यात ती करंजी करायची विसरलेले. नंतर ह्या हातात इथे मी तळताना दिसत असेल, परातीत आहे बघा करंजी एक, ती पांढरी शुभ्र अशी करंजी दिसत असेल, ती नंतर केली, लक्षातच नाही, ते मोदक करायच्या ह्याच्यात लक्षातच नाही राहिलेलं. म्हणजे दोन प्रकारचे म्हटलं तर दुसरा प्रकार म्हणजे गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक केले. सारण तेच, फक्त गव्हाच्या पिठात ते सारण घालून ते हाताने केले आणि त्याचे थोडेसे असे केले, मला वाटतं 5-7च केलेले ते ह्याचे गव्हाच्या पिठाचे मोदक उकडायला ठेवलेला, त्या एका बाजूला वरण पण फोडणी टाकून घेतलेलं आणि त्यानंतर हे असं कढई ठेवली. तेच ते मी म्हणत होते की कढई ठेवली आणि ते बॅटरी होती ना फोनची, ती एकदम लो झाली. खरं म्हणजे एकच मोदक मी त्याचं शूट घेतलेलं, त्यानंतर मी लावायला पाहिजे होतं पण लक्षात राहिलं नाही. TV बघत होते आणि ते मोदक करायचं, नैवेद्य आवरायचं, त्याच्यात माझं लक्षातच नाही. हे बघा असे मस्तपैकी पांढरे शुभ्र असे उकडीचे मस्तपैकी मोदक असे तयार झालेले. ते बॅटरी लो झाली, ते काय झालं, वेळ होईल म्हणून मी हर्षदाला म्हटलं तेलाची कढई तोपर्यंत गॅसवर ठेव, तोपर्यंत मी फोन लावते. तर ते फोन स्टँडला लावेपर्यंत वेळ झाला आणि ती मोबाईल त्या स्टँडला लावेपर्यंत ना तोपर्यंत चांगलं अगदी कडकडीत तेल तापलं. मग गॅस बंद केला आणि त्यावर मग पापड तळू शकतो ना, ते पापड तळत होते. तेवढ्यात आली हर्षदा आणि ती म्हणायला लागली कशी काय कमाल, म्हणून ते मी तसं सांगत होते. म्हणजे तेल जरी तापलेलं असलं आणि गॅस बंद असलं तरी आपण तळतो, एखादी पुरी असते किंवा काहीतरी एखादं चुरा वगैरे असतो ना, कुरडईचा वगैरे चुरा वगैरे असतो तर आपण तळून घेतो तसा. तर खूप कडलेलं होतं तेल, त्यामुळे मी ते कढईचा गॅस बंद केलेला. आता नैवेद्य भरून घेतला आणि आरती केली देवाकडची आणि मग चंद्राला असं ओवाळलं आणि चंद्राकडे पण नैवेद्य दाखवून घेतला. सगळी म्हणतील माणसं निघाले चंद्रावर आणि चंद्राला ओवाळतात. तर आपण ह्याच्यात संस्कृतीमध्ये ग्रह तारे सगळ्यांना, अगदी पशु पक्षी वनस्पती सगळ्यांना महत्त्व देतो आपण आणि त्याप्रमाणे त्यांचं हे करतो. तर इथे असा नैवेद्य बघा, असा मी वाढून हे केलेला, भात, वरण, तूप आणि हे ना हे बटाट्याचे काप केलेले. भाजी आज मुलं म्हटली काप कर बटाट्याचे, त्यामुळे ते केलेले. पापड आणि मोदक, हे मोदक नैवेद्याला दाखवलेले आणि तळणीचे थोडेसे 5-6 केलेले, कारण मग प्रणव वगैरे असले खात नाही, त्यामुळे 5-6 तेवढेच केलेले. तर पण सगळं आरती वगैरे सगळं होईपर्यंत 9:30 वाजून गेलेले मला ते सगळं आवरायला. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.